मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत.
मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक बातमी सांगणार आहे की जी बातमी ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे. अशा प्रकारची घटना जी माझ्या संदर्भात घडलेली आहे आणि ती घटना या ठिकाणी जी घडलेली होती आणि त्या घटनेमुळे अक्षरशः मी खूप त्रासून गेलेलो होतो आणि मला खूप मानसिक टेन्शन आलेलं होतं. आणि जे माझं मानसिक त्रास किंवा मानसिक टेन्शन जे होतं तर ते दूर करण्याचं दूर करण्यासाठी एक अवलिया म्हणून जे माझ्या मदतीला धावून आले असे शाबाश गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhas Bade Sir. सरांसोबत साधारणतः मी सहा ते सात वर्षापासून जुडलेलो आहोत आणि याचं कारण असं आहे की माननीय Subhas Bade Sir, शाबास गुरुजी एजुकेशन पुणे येथे संचालक, हे महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना, महाराष्ट्रातीलच नाही तर असंख्य देशातील शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण जे आहेत, मग कॉन्टेंट क्रिएटरचे असतील किंवा व्हिडिओ मेकिंगचे असतील किंवा कार्टून व्हिडिओ मेकिंग असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं वेबसाईट तयार करणे, ब्लॉग तयार करणे आणि अशा प्रकारचे विविध प्रकारचे एज्युकेशन देण्याचं काम माननीय Subhas Bade Sir जे करतात. जे माझ्या संदर्भात घटना घडलेली आहे त्या संदर्भ त्या घटनेच्या संदर्भात मी पहिला फोन अर्ली इन the मॉर्निंगला तेवीस ऑगस्ट रोजी जो केला तो Subhas Bade Sir यांनाच केलेला होता. आणि सरांच्या अथक प्रयत्नामुळे मला झालेला जो मानसिक त्रास होता तर तो दूर झाला. आणि एकंदरीत ही घटना काय आहे, कशी आहे आणि कशा प्रकारे तिचं सोल्युशन सरांनी शोधून काढलं आणि कशा प्रकारची त्यांनी मला मदत केली या घटनेचा संपूर्ण वृत्तांत जो आहे मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि सदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओतून बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजतील. तर मित्रांनो, आता नुकतंच आपण बघितलं की सुप्रीम कोर्टाचं युट्यूब चॅनल हैक झालेलं आहे. ही बातमी संपूर्ण भारतभर पसरली की एवढ्या मोठ्या सुप्रीम कोर्टाचं अधिकृत चॅनल हॅकरनी हॅक केलेलं आहे आणि त्या यूट्यूब चॅनलला हॅक करून तिथे त्यांनी आपले व्हिडिओ घातले. कशाचे घातले तर एक्स आर पी क्रिप्टो करन्सीचे व्हिडिओ त्यांनी घातले आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा लोगो, सुप्रीम कोर्टाचा लोगो चेंज करून त्यांनी स्वतःचा लोगो टाकला, ज्याचं नाव आहे रिपल. तर मित्रांनो, हे जे रिपल आहे ना, आणि त्यांनी जो आपला लोगो टाकलेला आहे, ज्यांनी सुप्रीम कोर्टाचं चॅनल हॅक केलेलं आहे, त्यांनीच माझंही चॅनल हे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हॅक केलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाचं चॅनल हॅक झाल्यामुळे त्या ठिकाणी असणारं जी एजन्सी, ज्या एजन्सीने तो हॅक केला, ज्या कंपनीने हॅक केला, त्याच कंपनीचा लोगो आणि त्याच कंपनीचं म्हणजे जे काही आहे तर ते माझ्या चॅनलला पण त्यांनी लावलेले होते. क्रिप्टो करन्सीचे व्हिडिओ आणि संपूर्ण व्हिडिओ त्यांनी प्रायव्हेट केलेले होते. आता ही घटना कशा पद्धतीची आहे ते बघू. मित्रांनो, याआधी आपण सुप्रीम कोर्टाचं चॅनल हॅक झालं त्या संदर्भाची माहिती आपण बघूया. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्ट काय करतो की महत्वाच्या म्हणजे जनहिताचे जे मुद्दे असतील तर जनह जनहिताच्या मुद्द्यावर जी काही याचिकेच्या दरम्यान सुनावणी होत असेल तर त्या सुनावणीचं लाईव्ह स्ट्रीम जे आहे ते सुप्रीम कोर्ट करतं. सुप्रीम कोर्ट करतो. जसं आपण पाहिलं की महत्वाच्या घटनेचं लाईव्ह स्ट्रीम सुप्रीम कोर्ट करतं, ज्यामध्ये आपण पाहिलं की नुकत्याच काही दिवसापूर्वी एका महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली, ती घटना असेल किंवा नीटच्या रिझल्टच्या संदर्भातील घटना असेल, तर अशा म्हणजे जनहिताच्या मुद्द्याच्या संदर्भातील जे सुनावणी सुरू असते त्याचं लाईव्ह स्ट्रीम काय करतं, सुप्रीम कोर्ट दाखवतं. तर मित्रांनो, ज्या दिवशी चॅनल हॅक केलं त्या दिवशी कुठल्या प्रकारचं लाईव्ह स्ट्रीम नव्हतं, पण मात्र अशा पद्धतीनं या सुप्रीम कोर्टाचं चॅनल जे आहे तर ते हॅक करण्यात आलेलं होतं. आणि सदर कंपनी ही अमेरिकेची आहे, रिपल नावाची आहे, जी क्रिप्टो करन्सी चालवणारी कंपनी आहे, त्यांनी हॅक केलं असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. तर मित्रांनो, आता सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर त्या एजन्सीला सांगितलेलं आहे की सदर हॅकर कोण आहे, हॅक करणारा व्यक्ती कोण आहे, कुणी केलेलं आहे, याचा शोध लवकरात लवकर घेण्यात येण्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, याच्या आधी पण जर आपण पाहिलं तर काही दिवसाआधी आपल्या देशाचे मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूडजी यांच्या नावाचा गैरवापर करत पाचशे रुपयाची मागणी करणारे मेसेजेस हॅकरद्वारे पाठवण्यात आलेले होते. मित्रांनो, अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याच्या घटना आपल्या भारतामध्ये, आपल्या भारतातील अनेक राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि सगळीकडे घडत असल्याचं दिसून येते, ज्यामुळे सामान्य माणसाचं जगणं कठीण होऊन बसलेलं आहे. अशीच घटना माझ्या संदर्भात घडलेली आहे. मी विनोद कुमार माने, सहाय्यक शिक्षक, सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि मी विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक व्हिडिओ बनवत असतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान देण्याचं काम या ठिकाणी मी करतो. आणि जवळपास माझ्या चॅनलवरती अठरा ते एकोणीस हजार सबस्क्रायबर आहेत, साडेचार हजार व्हिडिओ आहेत आणि माझं चॅनल तेवीस ऑगस्ट रोजी हॅकरने हॅक केलेला होता. आणि हॅकरनी मी जेव्हा ते चॅनल बघितलं, अरे माझ्या चॅनलवर तर दुसराच लोगो आहे, माझं चॅनल तर माझ्या इथून म्हणजे माझ्या आधिपत्याखालून दुसरीकडे गेलेलं आहे, दुसऱ्याच्या अंडरमध्ये गेलेलं आहे. माझं जीमेल आयडी पूर्ण हॅक केलेलं होतं आणि माझ्या जीमेल आयडीवर जे जे माझे अकाउंट होते ते संपूर्ण अकाउंट हॅकरनी हॅक केलं. मग मी खूप टेन्शनमध्ये वावरत असताना मी म्हटलं आता करायचं तरी काय, काय करायचं, कसं करायचं. आणि मग मी मला असं वाटलं की या संपूर्ण प्रकरणाच्या बद्दलची माहिती जी आहे तर शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक आदरणीय Subhas Bade Sir यांना मी अर्ली इन the मॉर्निंगला फोन केला आणि सरांना संबंधित घटनेच्या संदर्भातील संपूर्ण माहिती दिली आणि सरांना सांगितलं की सर आता आपल्याला काय करता येईल. मग सरांनी पहिल्यांदा सायबर सेलला कंप्लेंट करायच्या संदर्भात सांगितली, गुगलला युट्यूबला रिपोर्ट करायला सांगितलं आणि अशा प्रकारे मग सर देखील दिवसभर आपल्या कामात होते. आणि मग सरांनी सायंकाळी मला फोन केलं की सर आता आपण मी प्रयत्न करून बघतो म्हणे. आणि सरांनी मग प्रयत्न करून बघितलं, मला डिव्हाइस ओपन करायला लावलं, ज्या ज्या सेटिंग्स होत्या त्या करांनी सरांनी करायला लावलं, टू स्टेप व्हेरिफिकेशन पासून तर सगळंच. पहिल्यांदा चॅनल आणण्याच्या संदर्भातील महत्वपूर्ण माहिती जी आहे तर ती सरांनी आपल्या डिव्हाइसवरून केली. आणि अशा पद्धतीनं सरांनी माझं ते चॅनल जे आहे ते सरांनी आणून दिलं. आणि सिक्युरिटीच्या संदर्भात, गुगल सिक्युरिटीच्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपल्या डिव्हाइसवर कशा पद्धतीनं आपण करायची ही माहिती सरांनी दिली. सगळ्या सिक्युरिटी कशा करायच्या, काय करायच्या, टू स्टेप व्हेरिफिकेशन कसं करायचं, तर रिकव्हरी ईमेल कसं घालायचं, रिकव्हरी मोबाईल नंबर कसं घालायचं, तर त्याच्याबरोबर गुगल ऑथेंटिकेशन जे ऍप आहे तर ते कसं आणायचं, हे सगळं सांगितलं. सरांनी माझं युट्यूब चॅनल आणून दिलं आणि त्यानंतर दोन चार दिवसांनी परत माझं फेसबुक अकाउंट, इंस्टाग्राम आणि माझं एज्युकेशनल वेबसाईट जी आहे तर ती हॅक झाली आणि त्यानंतर ती अजूनही मला भेटलेली नाही. फक्त मला शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhas Bade Sir यांच्या अथक प्रयत्नातून ते युट्यूब चॅनल मला भेटलेलं आहे, ज्या युट्यूब चॅनलवरती माझे आता नियर अबाउट एकोणवीस हजार प्लस सबस्क्रायबर आहेत आणि साडेचार हजाराच्या जवळपास माझे व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये मी एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल तसेच हँडरायटिंग, कॅलिग्राफी चे व्हिडिओ जे आहेत ते मी घालू घालत आहे. मित्रांनो, कदाचित Subhas Bade Sir या ठिकाणी मला भेटले नसते तर आज माझं एकोणवीस हजार सबस्क्रायबर असलेलं चॅनल मला भेटलं नसतं. आणि मग सरांनी मला सांगितलं की अशा प्रकारच्या चॅनलच्या जे महत्वाचं I D आहे, पासवर्ड जे आहे ते आपल्याकडे आपण लिहून ठेवायचं आणि अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती सरांच्या द्वारे मला देण्यात आली आणि सरांनी मला खूप मदत केली. तर शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhas Bade Sir आणि त्यांची कार्यरत असणारी टीम आणि शाबास गुरुजी एजुकेशन पुणे या टीमला मी शुभेच्छा देतो आहे की त्यांनी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्याचा जो वसा घेतलेला आहे, वेगवेगळ्या ट्रेनिंग जे या ठिकाणी सर घेतात, मग ते कॉन्टेंट क्रिएटर पासून असेल, वेबसाईट बनवण्यापासून असेल किंवा बऱ्याचशा म्हणजे शिक्षकांनी तंत्रस्नेही व्हावं, शिक्षकच नाही तर ज्यांना ज्यांना आवड असेल, ज्यांना ज्यांना इंटरेस्ट असेल अशा सर्वांसाठी सर या ठिकाणी मोफत ट्रेनिंगचं आयोजन करतात. दोन दोन तीन तीन दिवस ते मोफत मोफत शिकवतात. याचबरोबर काही पेड ट्रेनिंग देखील सर घेतात आणि एकंदरीत जे जे आपल्याला पूर्ण मदत पाहिजे तर ती मदत या ठिकाणी शाबास गुरुजी एज्युकेशनद्वारे केली जाते. आणि माननीय Subhas Bade Sir हे एक्सपर्ट आहेत, अनेक अवॉर्ड त्यांना भेटलेले आहेत आणि त्यांच्या संस्थेला भेटलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं जे दर्जेदार शिक्षण जे आहे तर ते आपल्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल, कारण आज डिजिटलचा जमाना आहे आणि या डिजिटलच्या जमान्यामध्ये, या डिजिटलच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं क्विज तयार करून वेगवेगळ्या प्रकारची डिजिटल माहिती आपल्याला देऊन कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना बोलते करता येईल, कशा पद्धतीने त्यांना हुशार करता येईल, त्यांचं संभाषण कसं वाढवता येईल आणि सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे स्पर्धा परीक्षेपासून तर सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना कसं नेता येईल हे सगळं शिकवण्याचं काम या ठिकाणी शाबास गुरुजी एज्युकेशनद्वारे करता येतं. आणि सर खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. आणि पुनश्च मी एकदा सांगतोय मित्रांनो की शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhas Bade Sir यांच्या अथक प्रयत्नातून मी सायबर सेलला कंप्लेंट केली, पण अजूनही मला म्हणजे काही सॅटिस्फाईड झालं नाही. आणि म्हणून सरकारला विनंती आहे की सायबर सेलनी अशा प्रकारे म्हणजे जे काही हॅकिंगचे प्रमाण म्हणजे या ठिकाणी घडतात तर त्वरित या ठिकाणी त्यांना सपोर्ट करावं आणि जे गुन्हेगार आहेत त्याचा शोध घ्यावा, त्यांना कठीणातली कठीण शिक्षा जी आहे तर ती या ठिकाणी द्यावा, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे करायला लोक घाबरतील. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की अशा या घटनेमुळे म्हणजे एखाद्याचं चॅनल हॅक केलं, एखाद्याचं यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम, आणि लोकांना पैशाची डिमांड करणे, त्यांना अश्लील व्हिडिओ पाठवणे, यामुळे माणूस पार खचून गेलेला असतो. तो कुठल्या थराला जाईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून देशातल्या सरकारने या गरीब मायबाप जनतेची रिक्वेस्ट लक्षात घेऊन सायबर गुन्ह्याचं प्रमाण आपल्या देशामध्ये घडू नये यासाठी सरकारनं अथक प्रयत्न करावं, अशा प्रकारची या ठिकाणी माझी मागणी आहे. आणि अजूनही माझं फेसबुक अकाउंट किंवा माझं इंस्टाग्राम मला भेटलेलं नाही आहे. मित्रांनो, भीती वाटते कधी कधी की आपल्या अकाउंटवरून जर अशा प्रकारचे बिनफालतूचे व्हिडिओ किंवा चुकीची माहिती जर दुसऱ्यापर्यंत गेली तर आपलं जीवन मुश्किल होऊन जातं. आणि अशा प्रकारच्या घटना जर मित्रांनो तुमच्या संदर्भात घडल्या तर पहिल्यांदा सायबर सेलला त्याची तक्रार करायची, संबंधित तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करायची, जिल्हा पोलीस अधीक्षकांना तक्रार द्यायची, म्हणजे जेणेकरून आपण आपल्या वर येणार जे काही आहे तर त्यापासून आपलं संरक्षण आपल्याला स्वतः करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना जर तुमच्या संदर्भात घडत असतील तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही तक्रार करायची. आणि आशा करतो की सायबर गुन्ह्याचं प्रमाण रोखण्यासाठी सरकार नक्कीच प्रयत्न करेल या आशेसह या ठिकाणी हा माझा व्हिडिओ मी संपवतो. आणि शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhas Bade Sir यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आहे की सरांच्या अथक प्रयत्नामुळे माझं यूट्यूब चॅनल या ठिकाणी मला भेटू शकलं. तर आदरणीय Subhas Bade Sir, आपलं खूप खूप पुनश्च एकदा धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.